Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे एलसीबीच्या निरीक्षकांसह तिघा लाचखोरांना अटक. न्यायालयाने दिली 2 दिवसांची पोलीस कोठडी, घरझडतीचीही परवानगी. शिंदेंच्या घरात सापडले सोन्याच्या बिस्किटांसह मोठे घबाड. धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाची मान पुन्हा एकदा शर्मेने खाली गेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दत्तात्रेय शिंदे यांच्यासह 2 कर्मचाऱ्यांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली आहे. दोंडाईच्यातील एका तक्रारदारावर प्रतिबंधात्मक कारवाई करू नये यासाठी 2 लाख रुपयांची मागणी करणाऱ्या या महाशयांनी तडजोडीअंती 1.5 लाख रुपये स्वीकारले आणि ते एसीबीने टाकलेल्या जाळ्यात बरोबर अडकले. या तिघांवर दोंडाईच्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर आज दुपारी त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच त्यांच्या घर झडतीचीही न्यायालयाने परवानगी दिली आहे. दोंडाईच्यातील एका व्यक्तीविरुद्ध हद्दपारीचा प्रस्ताव दाखल करू नये यासाठी 2 लाख रुपयांची मागणी करण्यात आली. तडजोडीअंती 1.5 लाख रुपये घेताना सोमवारी सायंकाळी दोंडाईच्यात पोलीस हवालदार नितीन आनंदराव मोहने आणि अशोक साहेबराव पाटील या दोन्ही कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडण्यात आले. यात एलसीबीचे निरीक्षक दत्तात्रेय शिंदे यांचाही सहभाग आढळून आल्याने दोंडाईच्या पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई एसीबीचे उपाधीक्षक अभिषेक पाटील, सापळा अधिकारी रुपाली खांडवी यांच्या मार्गदर्शनाखाली राजन कदम, संतोष पावरा, रामदास बारेला आणि बडगुजर यांच्या पथकाने केली. आज दुपारी तिघा संशयितांना न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. तसेच शिंदे यांच्या घर झडतीची परवानगी देखील न्यायालयाने दिली आहे. त्यांच्या घराची एसीबीच्या पथकाने झडती घेतली असता तब्बल 60 लाख रुपये किमतीची सोन्याची बिस्किटे व दागिने तसेच चांदीची भांडी आणि 1.75 कोटी किमतीच्या स्थावर मालमत्तेची खरेदी खतांचे दस्तऐवज आढळून आल्याने पथकाने ते जप्त केले आहेत. पोलीस प्रशासनातील मोठा मासा गळाला लागला असून त्यांच्याकडे मोठे घबाड सापडल्याने या संदर्भात चांगलीच चर्चा होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.